जत येथे आई यल्लमा देवीची जी यात्रा सुरू आहे ही यात्रा अगदी भरगच्च अशा पद्धतीनं भरलेली आपणाला पाहायला मिळते. लहानांपासून ते आबाल वयोवृद्धापर्यंत सगळेजण या यात्रेचा आनंद लुटताना पाहायला मिळतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या तामिळनाडू अशा वेगवेगळ्या राज्यातून आई यल्लमा देवीवरती श्रद्धा ठेवणारे भाविक भक्त या ठिकाणी यात्रेला आलेले आहेत आणि ही सर्व जाती धर्माची लोकं एकत्रित पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं या यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. लहानांना मिळणारा आनंद या यात्रेत द्विगुणित आहे. शेतकऱ्यांच्यासाठी देखील पावसाचे दिवस थोडे चांगले झाल्यामुळं शेतकऱ्यांचा देखील चांगला प्रतिसाद आपल्याला यात्रेत पाहायला मिळतोय. एकंदरीत म्हणजे म्हणल्याप्रमाणे लहान मुलांपासून ते वयावृद्ध वयोवृद्धापर्यंत, आबालवृद्धापर्यंत सगळ्यांच्यासाठी आनंदाचं वातावरण ठरणारी ही यात्रा आहे. सगळे आम्ही म्हणजे अगदी लहानपणापासून जरी यात्रा बघत आल्यापासून ही यात्रा एक इथल्या जतकरांसाठीच एक अनमोल अशी ही यात्रा असते. एक एकत्रित एकत्रित येण्यासाठी, सगळ्यांना आनंदाचे क्षण लुटण्यासाठी, इथल्या शॉपिंग असेल, इथल्या मनोरंजनाची साधनं असतील, या वेगवेगळ्या माध्यमातून ही यात्रा एक आकर्षणीय अशी यात्रा ठरत आहे. धन्यवाद.
येळदरी सर या जतसाठी ही जी काही यात्रा आहे ते अगदी लोका लहान पोरां लहान मुलांसाठी आणि आबालवृद्धांसाठी एक महत्त्वाची पर्वणी आहे. यासाठी जे काही भाविक येतात त्या सर्व भाविकांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ही जी काय जत्रा आहे वर्षानुवर्ष भरभराटीचं व्हावं आणि लोकांना जे काय जतकरांसाठी एक पर्वणी असते, कारण जतकरासाठी आणि येथील आसपासच्या लोकांसाठी एक खास करून जत्रा म्हटले की लहान आबालवृद्ध असतील किंवा मोठे लोक असतील की ते पाळण्याचा आस्वाद घेतील, मिठाईचा आस्वाद घेतील, खंडाळ्याचा आस्वाद घेतील आणि सर्व प्रकारच्या सुखसोयी या या वर्षी पूर्णपणे पुरवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सर्व भाविकांचं मी काय हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाव आहे हेमंत अण्णासाहेब खराडे, राहणार जत, सध्या सांगली. गेली तीस वर्ष जत्रेत येतोय. जत्रा सुख समाधान आनंदानं नांदते. सगळीकडे उत्साही आनंदी वातावरण असतंय. सगळीकडे देखावा बघण्यासारखा असतो. आणि यल्लमा देवीचं महत्त्व म्हणजे सगळ्या जगाचं जगाला आहे आणि त्या देवाला सगळेजण मानतात. आणि ह्या दर्शनासाठी अख्ख्या महाराष्ट्रातील लोक सगळे या दर्शनासाठी जत्रेत सहभागी होतात.
मी महादेव पुजारी, कृषी सहाय्यक. अ, जतचं जे यात्रा भरलेलं आहे खूप अ, छान पद्धतीने भरलेलं आहे. इथं खे सर्व प्रकारची लहान मुलांची खेळणी वगैरे सर्व आहे, व्यवस्थित आहे. लहान मुलंसुद्धा खूप एन्जॉय करत आहे इथं आणि यात्रेमध्ये अ, सर्व सोयीसुविधासुद्धा खूप चांगले नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यामध्ये अ, जत तालुक्याची यात्रा यल्लमा यात्रा ही प्रसिद्ध यात्रा आहे आणि यात्रेमध्ये भरपूर गर्दी या ठिकाणी दिसत आहे आणि लहान मुलं, मोठी माणसं या यात्रेचा खूप आनंद घेताना या ठिकाणी दिसत आहेत. अ, मोठे मोठे पाळणे या ठिकाणी आहेत, डान्स आहे आणि सगळं खरेदीसाठी सुद्धा, महिलांसाठी सुद्धा खूप अ, खरेदी या ठिकाणी करता येईल अशी यात्रा या ठिकाणी छान आहे. खाण्यासाठी सुद्धा मोठमोठे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. तसेच सर्व मुलं, लहान मुलं, मोठी माणसं यात्रेमध्ये खूप आनंद घेताना या दिस या ठिकाणी दिसत आहे. खूप जोमाने ही यात्रा या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे. या ठिकाणी मी सर्व यात्रेकरूंचा या ठिकाणी आभार मानतोय आणि यात्रेचा आनंद सर्वांनी घ्यावा अशी सर्वांना मी विनंती करतोय. या ठिकाणी मनोहर कोकळे साहेब यांनी मला या ठिकाणी बाईट देण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संदीप लोणी. तर अ, जतच्या जतकरांची साठी अनोखी पर्वणी असणारी ही जत्रा यात्रा ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही पूर्ण जोमाने भरलेली आहे. तसं पाहिलं तर अ, जतकरांसाठी विशेष असं कुठलंही आकर्षण नाही आहे. जतकर पूर्ण वर्षभर ज्या गोष्टीची वाट पाहत असतात ती गोष्ट म्हणजे यात्रा. ही एकच अशी गोष्ट आहे की जिथं जतकर आतुरतेने वाट बघतात व एन्जॉय करतात. जिथे सर्व पै पाहुणे वगैरे एकत्र येऊन, भाऊ बहीण सर्व नातलग एकत्र येऊन यात्रा हा मोठ्या प्रमाणात एन्जॉय केला जातो. तर ही यात्रा यात्रेची मी सर्वांना शुभेच्छा देतो व नीटनेटके संयोजन व सर्व प्रशासनाचे आभार मानतो की यावेळी खूपच छान यात्रा भरवण्यात आलेली आहे. तर धन्यवाद.
माझं नाव प्रवीण माळे, मी कवठे महांकाळमधून आलेलो आहे. यात्रा मोठी आहे यल्लमाची, बरं वाटलं येऊन, चांगलं आहे, मोठी भरते यात्रा आणि यात्रेना जत तालुक्यातील सर्व लोकांना यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाव प्रकाश बाळासो माळी, रामपूर. यावर्षी जत्रेचा आनंद घेण्यासारखा आहे आणि दरवर्षीपेक्षा जत्रा जोरात भरलेल्या आहेत आणि सर्व भाविक एक नंबर मजा घेत आहेत. असंच दरवर्षी जत्रा भरवतो. धन्यवाद.
यात्रा छान आहे, खूप आहे, मस्त आहे.
जो घर में अपने मम्मी पापा
आणि पाच दहा वर्षापासून आपली यात्रा जतची भरपूर भरते. किमान तीन ते चार लाख लोक या यात्रेला भेट देतात आणि महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून भरपूर भाविक येतात आणि पूर्ण यात्रेचा आनंद लुटतात.
बराबर है ना, परेशान करते हो क्या? हो म्हणताय. बरं असू द्या पन्नालाल, कॉमेडी नंतर. आता थोडे सिरियस प्रश्न. आपल्या शो मध्ये तीन व्यक्ती तुम्हाला नशीबवान दाखवायचे.
पाळणे आहेत, हॉटेल्स आहेत आणि लहान मुलांचे खेळणे आहेत, भांड्याचे दुकान आहेत, कपड्याचे दुकान आहेत.
ते तीन व्यक्ती नशीबवान कोण कोण? ये तो बहुत जल्दी मिल गए. बरं, एक तर लगेच सापडले, दुसरे कुठे थांबलेत बघा पन्नालाल.
भरपूर असं मोठं यात्रा आहे आणि यल्लमा देवीचे धाम, यल्लमा देवीचे देवस्थान हे पूर खूप वर्षापासून आहे.
तीन विचारलेत ना, जरा सावकाश बघायचंय, कारण की प्रश्न कॉमेडीचा नाहीये. उशीर लागला तरी चालेल, जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत.
मी राजू कोळी, रामराव विद्या मंदिर प्राथमिक शाळा जत त्या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. गेले अनेक वर्ष जतचे जे ग्रामदेवता श्री रेणुका देवी या जत शहरामध्ये दरवर्षी प्रमाणे यात्रा भरते. या ठिकाणी कर्नाटक, आंध्र प्रदेश, संपूर्ण महाराष्ट्रभरातनं हौशी गौशी नवशी या जत पंचक्रोशीमध्ये या यात्रेमध्ये भक्तांची संख्या वर्षानुवर्ष वाढत आहे. ह्याच्यामध्ये एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या जत शहरामध्ये दुसरं एक हाऊस म्हणून जत शहरातील स्त्रिया असतील, महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील किंवा संपूर्ण कुटुंब वर्ग असेल, हौस गौशी नवशीतनं त्या यात्रेसाठी बाहेर पडतात. हे आनंदाचे क्षण आहे. आठ दहा दिवस आपल्या जत शहरातल्या नागरिकांना आनंदाचं वातावरण असतं. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अ, दंगल म्हणा, दंगा म्हणा, असा कोणताही प्रकार होत नाहीये. त्यामुळे खूप हे सगळं पाहिल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद वाढतो, त्यामुळे मनाला एक समाधान वाटतं. या निमित्तानं रे-, रेणुका देवी सर्व भक्तांना भरपूर आशीर्वाद द्यावं आणि आपल्या महाराष्ट्राला एक मोठं एक वैभव प्राप्त व्हावं. सगळा व्यापारी वर्ग असू दे, तिथे छोटे मोठे जे स्टॉल आलेले आहेत त्या स्टॉल वर्गाला सुद्धा चांगल्याच रीतीने यांचा व्यवसाय व्हावं आणि इथून ते आनंदाने इथनं बाहेर पडावं असं मी रेणुका देवीला अशी प्रार्थना करतो. सर्वांना सुख आणि समाधान आनंद लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. जत यात्रेनिमित्त इथं भरपूर गर्दी आहे आज आणि गेली पन्नास साठ वर्षापासून आम्ही इथं यात्रा बघतोय, तर अशी अफाट यात्रा आहे. यात्रा कमिटीनं अतिशय उत्तम असं नियोजन केलेलं आहे. यावर्षी यल्लमा देवीचे यात्रेला भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे. पाळणा, गाड्या आणि नियोजनबद्ध यात्रा आहे आणि या यात्रेसाठी भाविकांनी अतिशय अत्य चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे. अशीच यात्रा दरवर्षी भरत राहू अशी माझी देवीच्या चरणी प्रार्थना आहे.
मी अ, श्रीदेवी ऐवळे, अ, गाव मेंढीगिरी माझं. तर अ, वर्षातनं एकदा यात यात्रा येते, खूप बरं वाटतंय आम्हाला. काय तर जरा जतमध्ये वेगळं, कारण जतमध्ये एंटरटेनमेंटसाठी काहीच नाही. तर वर्षातनं यात्रा एकदा एकदा येते, खूप छान वाटतंय. तेवढंच एक आठ दिवस एन्जॉय आणि खरेदी करण्यासाठी महत्त्वाचं, सगळं स्वस्त असतंय बऱ्यापैकी, त्यामुळे छान वाटतंय.
मी रचना राजाराम आईवळे. यात्रा म्हण म्हणजे खूप सुंदर आहे. पाळणे पण खूप आलेत आणि बांगड्या पण खूप छान आलेत.
अ, माझं नाव धनाप्पा ऐनापुरे, प्रॉपर जतचं आहे. खूप यंदा खूप अ, पाऊस वगैरे झाल्यामुळे एकदम जत्रा छान भरली आहे. आसपासचे लोक येतात. जवळपास पाच लोक ला लाख लोक इथं हजेरी लावतात माझ्यामध्ये. महाराष्ट्र आणि कर्नाटक, पुण्या, मुंबई बरेच भक्त दरवर्षी येतात. गेली चाळीस पन्नास वर्ष मी हे बघतो आहे. यंदा त्यात खूपच आमूलाग्र बदल झालेला आहे आणि सिस्टीम जे केलेली आहे प्रत्येक दुकानाचे वगैरे प्लॅन करून व्यवस्थित केलेलं आहे. त्यामुळं अत्यंत उत्कृष्ट आणि दिखाऊ यात्रा आहे आणि यंदा पब्लिक पण भरपूर इथं हजेरी लावलेली आहे.
माझे नाव स्नेहा सौरभ माने आहे. मी जतचीच आहे. यात्रा खूप मस्त आहे. आम्ही दरवर्षी यात्रेला येतो.
नाव प्रिन्सी माणिक वाघमोडे आहे. मी लहान असल्यापासून यात्रेला येते. आज आम्ही झुमके, नेकलेस आणि अ, खूप फिरलो, खूप काय घेतलो आणि अ, आज एन्जॉय पण खूप केला. अजून खूप काय घ्यायचं आहे आम्हाला.
नमस्कार, मी सुप्रिया अभिजित मानगावे. आम्ही दरवर्षी नेहमी यात्रेला येतो. आम्ही कानातले, गळ्यातले, बांगड्या सगळं खरेदी करतो. खूप मोठी यात्रा असते. गुलाबजामुन घेऊन आम्ही घरला जातो. खूप छान असतं.
माझं नाव आहे श्रेया.
माझं नाव प्रथमेश. मी यात्रेत खूप पाळण्यात बसलो. आम्ही घरी जाताना गुलाबजामुन तेन घेऊन जातो. जागा तू बोल.
माझं नाव आहे श्रेया. मी यात्रेत सगळं खूप छान खरेदी करतो. गुलाबजामुन तेन घेऊन जातो. आम्ही खूप छान खरेदी करतो सगळं.
नमस्कार, आप्पासाहेब बन्नेनवर, राहणार जत. जत यात्रेत मी लहानपणीपासून येतो, राहायला जतमध्येच आहे. खूप चांगल्या पद्धतीने आता अ, दुकान वगैरे आहेत. आम्ही लहानपणी येत होतो त्यावेळीपेक्षा आत्ताची यात्रा खूप आधुनिक असं वाटतंय. पूर्वी अ, टुरिंग थिएटर असायची सात सात आणि अ, त्याच्यात आम्ही रात्रभर पिक्चर बघायचो. पण आत्ता जर बघितलं तर पाळणा आणि लहान मुलांना खेळायला एवढी आधुनिक सगळे आलेले आहेत की अगदी पाच पाच प्रकारची पाळणा वेगवेगळ्या पद्धतीचं आहेत. आणि आणि आता ॲक्च्युली यात्रेमध्ये खाद्य महोत्सव म्हणायला हरकत नाही, एवढं व्हरायटीचं खायला आपल्याला मिळतात. आणि जतमधली लोकं आता संध्याकाळी सहा सात वाजता घरातून बाहेर पडून रात्री अकरा बारा वाजता इथून खाऊनच बाहेर पडतात. आणि याच्यात आमचे मित्र अ, देशपांडे हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ते वडापाव तळत आहेत आणि सगळी लोक त्याची आस्वाद घेत आहेत. खरोखर अ, आमचं भाग्य आहे, दरवर्षी आम्हाला इथं यात्रेत यायला मिळतं आणि असंख्य लोक, अगदी लाखोतनं लोक भाविक अ, पूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकातनं इथं बघायला मिळतात. खरोखर आम्ही भाग्यवान आहोत, आम्ही जतचे आहेत.
मी विजयकुमार बाळीकाई. प्रथम मी टी व्ही वनला अभि अभिनंदन करतो. त्यांनी इतकं उत्कृष्ट जत जत्र्याचं नियोजन करून प्रत्येकांची मुलाखत येऊन प्रत्येक दुकानदारांचं त्यांनी मनोगत व्यक्त करून घ्यायला लागले आहेत, हे प्रथम त्यांचं अभिनंदन करतो. मी गे माझं जन्म आत जतमध्ये झालेला आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये मी जन्मलो आणि जवळपास अठ्ठ्याहत्तरपासून मी या जत्रेत येतो. लहान जरी असलो तर वडिलांबरोबर येत होतो. इथलं उत्कृष्ट नियोजन संपूर्ण महाराष्ट्रात आणि कर्नाटकात कसं कुठेही मिळणार नाही, एवढे छान त्यांनी नियोजन केलेलं असते. पूर्वी ग्रामपंचायती डफळे सरकारांचं हा ग्रामदैवत आहे, ग्रामदैवत तर आहे, डफळे सरकारांचं घराण्याचं दैवत आहे. आणि संपूर्ण जतवासी आणि तालुक्यातून प्रचंड प्रमाणात या जत्रेला येतात लोक आणि लांब लांबून दुकानदार येतात. प्रत्येकाने आपापले धंदे व्यवस्थित करून वर्षभर इथनंच उत्पन्न काढून खंडाळेसारखे मोठे जा जामून विक्रेते आणि त्यांचं फळ फरावळ अ, एकदम उत्कृष्ट असते, क्वालिटी असते. तसेच माझे मित्र अनिल देशपांडे यांचे पण गेले बारा तेरा वर्षापासून वड्याचा व्यवसाय आहे. वडा त्याने उत्कृष्ट पद्धतीने बनवतात, चविष्ट असतो आणि जतवासियांचे ते एकदम जवळचे होऊन गेलेले आहेत. आणि आ, एवढं बोलून मी कोकळे साहेबांचा आभार मानतो आणि धन्यवाद.
आणि यल्लमाचं
माझं नाव ॲडव्होकेट उत्तम कुमार राम सोळंके, राहणार जत, जिल्हा सांगली. मी जतचाच रहिवासी असल्यामुळे लहानपणापासून मी जत यात्रेमध्ये येतो आहे आणि जतची यल्लमा यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटक राज्यामध्ये सुप्रसिद्ध असल्यामुळे ला इथं लाखोंचे भाविक येतात आणि तिथे बरेच दुकानं इथं वेगवेगळ्या पाळणे वगैरे, परत मिठाईची दुकान, परत ज्वेलरी, अशा विविध आईस्क्रीम, अशा विविध अनेक वस्तू इथं वेग व्यापारी येतात आणि इथं लाखो कोट्यावधी कोट्यावधी रुपयांची इथं उलाढाल होते. परंतु जत ज यात्रेमध्ये सर्व प्रकारचे हे सर्व प्रकारचं वेगवेगळे कला, वेगवेगळ्या कला पण इथं यात्रेमध्ये येतात. आणि जतमध्ये यात्रा जी असते, जतमधले लोक ते प्रचंड प्रमाणात बाकीच्या आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्रातून हे लोक येतात. त्याच्यामुळे ज जतची यात्रा ही फार मोठी भरली जाते.
नमस्कार, मी संतोष दाजी मदने, ग्रामपंचायत सदस्य कंटी. तर मी लहानपणापासून यात्रेमध्ये येतोय. अगदी बैलगाडी बसून यायचो, आता गाडीने येतोय. यात्रा ही आमची जतची खरोखर खूप मोठी असते आणि आम्हाला यात्रा आली की एवढा आनंद होतोय की आम्ही गेले चार पाच दिवस कंटिन्यू यात्रेमध्ये येतोय. सात आठ दिवस म्हटलं तरी चालेल, पुढचे चार पाच दिवस अजून यात्रा चालते. आणि येणाऱ्या यात्रेकरूंचे मी मनापासून धन्यवाद देतो, यात्रेकरूंना खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच यात्रा आमची भरघोस अशी भरून मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा अशा बऱ्याच ठिकाणातून ठिकाणातून भाविक येतात. अशा भाविक भक्तांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. नाही.
नमस्कार, माझं नाव दिलीप कल्लाप्पा कोरे, राहणार जत. सालाबादप्रमाणे यल्लामा देवीची यात्रा मोठ्या संख्येने अ, डफळे घराणे यांच्यातर्फे भरवण्यात येते आणि यात्रेची व्यवस्था अतिशय उत्तम केलेली आहे. पार्किंगची, भक्तांची येण्या जाण्याची व्यवस्था, येण्या जाण्याचा मार्ग वेगवेगळा केलेला आहे. पालखी मार्गाची व्यवस्था चांगली केलेली आहे. तसेच भक्तांसाठी पाण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे आणि यावर्षीही भक्तगण खूप आलेले आहेत आणि त्यांच्या जाण्या येण्याची आणि राहण्याची, परत अन्नदानाची सुद्धा व्यवस्था माननीय आमदारांनी केलेली आहे. एवढं बोलून मी संपवतो.
नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठी सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो जत येथील यल्लमा देवीच्या यात्रेमध्ये. अ, या ठिकाणी टॅटो काढायचं एक दुकान आहे. सध्या तरुणांच्याकडे एक मोठे क्रेज आहे. हातावरती टॅटो काढून घेणे किंवा पायावरती टॅटो काढून घेणे एक अतिशय चांगल्या पद्धतीचं क्रेज आहे. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने टॅटो करतात. नमस्कार, कहाँ से आए आप?
नमस्कार, नासिक से आया हूँ मैं.
नासिक से आए. कितने दिन हो गए आके?
तीन दिन हो गए आके.
कितने साल के लड़के का टैटू निकालते हैं आप?
मतलब पंद्रह साल के ऊपर के निकलते हैं.
पंद्रह साल के ऊपर के.
हाँ, ऊपर मतलब फिफ्टी के ऊपर, बस फिफ्टी के अंदर ऐसा.
और ऊपर क्या? फिफ्टी के ऊपर. हाँ हाँ एक टैटू निकालने को कितना पैसा लेता है?
इंच के ऊपर लेते हैं हम, दो सौ रुपए इंच रहता है.
दो सौ रुपये लेता है.
हाँ,
एक बार टैटू निकाल दिया तो कितना बार रहता है?
परमानेंट रहता है टैटू, जिंदगी भर रहता है.
हाँ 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 हर साल रहता है.
हाँ, हर साल मतलब जिंदगी भर.
ओके ओके ओके. अभी कैसा माहोल चल रहा है?
अभी ठीक ठाक चालू है.
अच्छा है का धंधा?
हाँ, थोड़ा बहुत चालू है. अभी starting हुई है, अभी बात की धंधा होने का.
Okay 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 thank you thank you.
हाँ, thank you.
माझ्या समवेत या ठिकाणी काही तरुण अ, कार्यकर्ते या ठिकाणी यात्रेमध्ये आलेले आहेत. त्यांना आपण विचारा कशा पद्धतीने यात्रेची सुरुवात आहे. नमस्कार, काय म्हणतात जतची यात्रा?
नमस्ते. जतची यात्रा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सुसज्ज, व्यवस्थित नियोजन व्यवस्थित झालेलं आहे. खऱ्या अर्थानं यावर्षी बहुतांश जास्त पाळणे देखील यावर्षी आलेले आहेत आणि लोकांची देखील चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी यात्रेमध्ये दिसतोय.
काय नाव तुमचं?
मी सुनील बागडे, प्रहार संघटनेचा तालुका अध्यक्ष.
अध्यक्ष आहे. किती म, किती सध्या युवकांच्या बरोबर आले तुम्ही यात्रेमध्ये?
आम्ही जवळजवळ एक तीस चाळीस जण आहे.
होय, दररोज फिरता यात्रेत?
दररोज म्हणजे दो- एक दिवस आड जसं वेळ भेटेल तसं यात्रेत आम्ही.
यात्रेत सर्वात आवडती गोष्ट कुठली आहे तुमची?
यात्रेमध्ये क- कसं आहे, हे लाखो अं, भ- भाविक भक्तांचं अं, श्रद्धास्थान आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या गावातून लोक या ठिकाणी येतात. त्यामुळे सगळेच वेगवेगळे जर वर्ष वर्षातून एकदा यात्रा या ठिकाणी येते, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे स- पाळणे असतील, खास लहान मुलांचे खेळणे असतील किंवा वेगवेगळे खायचे पदार्थ असतील, हे आता सगळ्यांना ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार ते आवडते.
यात्रेमध्ये गुलाबजामुन चांगले मिळतात, आवडतात का तुम्हाला?
हो हो, अत्यंत. कारण अं, खंडागळ्यांचे गुलाबजामुन यात्रेमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यामुळे गरम गरमागरम खंडागळ्याचे गुलाबजामुन देखील चविष्ट रुचकर या ठिकाणी आहेत.
ओके, धन्यवाद.
माझं नाव फाल्गुनी शिंदे. मी शिवसेना महिला आघाडीची उपजिल्हा संघटिका म्हणून काम करते. यावर्षी यंदा अ, यात्रा ही उत्तम रीतीनं भरलेली आहे. लोकांचा प्रतिसादही तसा चांगला आहे. फक्त इतकंच माझं लोकांना अ, इतकंच एक सांगणं आहे की ज्या वेळेला गाडी ते घेऊन जातात, चार चाकी असू दे किंवा दोन चाकी टू व्हीलर असू दे, घेऊन जात असताना थोडंसं चालत जे जाणारे ते व्यक्ती आहेत ते जराशी जबर अ, खबरदारी घ्यावी, कारण की अ, जे चालत जात असतात त्यांना गाडी धडकायची ते नाही, म्हणजे जास्त करून शक्यता अशी आहे की लोक गाडी फास्ट मारतात टू व्हीलरवाले, ते थोडं सावकाश घेऊन जावावी गाडी, एवढंच माझ्या स- जनतेशी सांगणं आहे.
मी गीतांजली माळी. जतच्या यात्रेमध्ये खूप भारी अ, वाटत आहे.
जतची यात्रा म्हणजे काय, नाद खुळा. एक नंबर आहे, मस्त आहे यात्रा. एक नंबर जतची यात्रा.
मी सचिन मुरलीधर इंद्रे मुंबईवरून आलेलो आहे. यल्लमा देवी अ, ट्रस्ट जत यांनी यात्रेकरूंची चांगली व्यवस्था केलेली आहे. याबद्दल मी त्यांचं माननीय कैलासवासी अनिल राजे डफळे सरकार, श्रीमंत शार्दूल शार्दूलराजे डफळे सरकार यांचं प्रथम अ, सहर्ष अभिनंदन करतो. आज या जत नगरीत प्रचंड असा उत्सव चालू आहे यल्लमा देवीचा. या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांची जत व या यल्लमा देवी ट्रस्टने प्रचंड अशी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन होत आहे. आज या ठिकाणी यल्लमा देवीचा जो उरूस चालू आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणात यात्रेकरू उपस्थित आहेत. त्याप्रमाणेच प्रचंड प प्रमाणात इथं खेळणं आहे. मोठमोठे आक- अ, आकाश पाळणे वगैरे इथं आहेत. यात्रेकरू इथं प्रचंड प्रमाणात आलेले आहेत. बैल बाजार आहे. या ठिकाणी चांगल्या खिल्लार जातीचे आणि उत्कृष्ट असे अ, बैल तुम्हाला खोंड पाहायला मिळतील. तसेच अ, ज्या जतच्या या पूर्व भागातली ही फार मोठी यात्रा असते. या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील या पूर्व भागात जत या अ, कर्नाटक बहुल अ, प्रदेशात कर्नाटक आणि मा महाराष्ट्र या दोन्हीची मिळून ही एक अ, लोक एकत्र येण्याची ही यात्रा आहे. आणि या पूर्व भागाच्या या यात्रेत हजारो संख्येनं भाविक इथं उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या देवीचं एक महात्म्य आहे. या देवी आईच्या बाजूनं जो काही मागतो, जो भक्त काय तिला मागतो, गाराणं मांडतो, त्या गाराण्याचं या ठिकाणी ही आई त्याला त्याच्या नवसाला पावते, असे एक हे जागृत देवस्थान आहे. आणि डफळे सरकारांच्या वतीनं या ठिकाणी प्रचंड प्रमाणात व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व प्रकारची सुविधा आहे. तसेच स्वयंसेवक आहेत. जत डफळे सरकारांच्या वतीनं या ठिकाणी जे स्वयंसेवक तयार केलेले आहेत, ज्या नियोजन केलेलं आहे, त्यांच्या दृष्टिकोनातून ही फार मोठी यात्रा आहे. आणि येणारा प्रत्येक भाविक हा इथं नतमस्तक होतोय आईच्या चरणी आणि एक प्रचंड उत्साहात एक प्रकारची पुढच्या वर्षासाठी जी ऊर्जा घेऊन तो या ठिकाणून जात आहे. प्रत्येकजण खुश आहे. डफळे सरकारांचं आणि शार्दूल राजांचं आम्ही या उत्सवाच्या निमित्त त्यांनी जी काही व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. असेच यापुढेही त्यांनी उत्सव भरवत राहावा आणि आईनं त्यांना अशीच उत्स्फूर्त साथ द्यावी अशी मी प्रार्थना करतो. जय यल्लमा देवी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.